फळ जेव्हा माझ्या हातात तोडणीस आलं त्या टायमाला पावसाचा असा कहर झाला की अक्षरशः एक कॅरेटसुद्धा माझ्या नशिबात नाही आलं. सगळ्यांनी कष्ट केलेलं आज मातीमोल झालं का पावसाने सगळं नेलं आमचं, आज काही ठेवलं नाही आम्हाला. आज आमच्यावर उपासमारीची वेळ आली आज ह्या गोष्टीमुळे. टोमॅटोचा आशावर आम्ही लई लई स्वप्न पाहितली होती, पण काही नाही झालं. टोमॅटोनी साथ दिली हो, पण निसर्गाने दगा दिला.
सगळ्या शेतात तुमचा लालबुंद असं टोमॅटोचा सडा दिसतोय.
माझे नाव राम गोरख शेळके, राहणार आष्टी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. माझी शेती आष्टीमध्ये मोडते. मी मोलमजुरी मिस्त्री काम करतो. मोलमजुरी करून माझा घर परपंच चालतो. मला शेतीची आवड असल्यामुळे मी टोमॅटोचा प्लॉट एक बाग लावला होता. एक सात हजार झाड मी माझ्या शेतात लावलं होतं. एक मार्चमध्ये लावलं असल्यामुळे पाण्याची कमतरता असल्यामुळे त्याला मी विकत पाणी टाकलं. ड्रीप मल्चिंग करण्यात आलं होतं ते पाण्याची कमतरता असल्यामुळे. आणि फळ जेव्हा माझ्या हातात तोडणीस आलं त्या टायमाला पावसाचा असा कहर झाला की अक्षरशः एक कॅरेटसुद्धा माझ्या नशिबात नाही आलं. पूर्ण प्लॉट हा पाण्याने पावसाने उद्ध्वस्त झाला. पूर्ण आज माणसं लावून उपटून टाकण्याची माझ्यावर वेळ आली. माझे एक सहा ते सात लाख रुपयाचं नुकसान आहे, प्लस तोडणीचा बांधणीचा खर्च एक लावून एक ऐंशी नव्वद हजार रुपये, आणि परत जर हा प्लॉट लावायचा म्हणला तर ऐंशी नव्वद हजार, असे माझे सात आठ लाख रुपये माझा खर्च झाला आहे. मी मोलमजुरी करणारा माणूस आहे. मी आज परपंच कसा हाकायचा? सरकारने याची दखल घ्यावी, आमच्या शेतकऱ्याकडे थोडं लक्ष द्यावं. माझ्या शेतात आज कसा कोणाच्या शेतात पाहतो मी, इतका लाल चिखल कोणाच्या शेतात झाला नसेल. पूर्ण पूर्ण एक ना एक टोमॅटो माझा वायाला गेला आहे. आज मला आशा आहे सरकारकडून फक्त की माझं काय ते भलं करावं, मला थोडी नुकसान भरपाई द्यावी. आता शेवट सरकार माझ्या जनतेच्या हातात आहे, मला ह्यापेक्षा जास्त बोलता येत नाही. लेकरं बाळं आम्ही कामं कष्ट करून लेकरं बाळं आमची कामं करते, हाताखाली काम करू लागते. लेकरं आहे बाय बायको वडील बाप सगळ्यांनी कष्ट केलेलं आज मातीमोल झालं का पावसाने सगळं नेलं आमचं. आज काही ठेवलं नाही आम्हाला. आज आमच्यावर उपासमारीची वेळ आली आज ह्या गोष्टीमुळे. अवघड झाले आमचं. टोमॅटोचा आशावर आम्ही लई लई स्वप्न पाहितली होती, पण काही नाही झालं. टोमॅटोने आम्हाला टोमॅटोने साथ दिली हो, पण निसर्गाने दगा दिला आम्हाला. हातात घेतलं की चेंदा होते. काय राहिले ह्याच्यामध्ये? कसलाच नाही. कसलं टोमॅटो हे सडलं पाराव काय पावसाने, हे का काय राहिले ह्याच्यात? हे हाताला असं हे होतंय, असं वास सुटलाय त्याचा. आज गोळा करायला सुद्धा माणसं येणार, स्वतः मार नवरा बायकोला आम्हाला गोळा करावा लागतंय. इतकी बिकट परिस्थिती झाली शेतकऱ्याची, अवघड झाली.
आमच्याकडं पहिलेच दुकानदाराची उधारी, औषधं खतं वगैरे, की बोललो गो बाबा टोमॅटो चालू झाल्यावर तुझी उधारी थोडी थोडी करून देऊ, थोडं आम्हाला राहील, थोडं पोराचं शिक्षणाला जाईन, असं तसं ह्या गोष्टीने आम्ही लावलं होतं. आता तो उधार देतोय, त्याच्या हातपाय पडावं लागेल, दुसरा प्लॉट तयार करायला परत ऐंशी नव्वद हजार रुपये खर्च करायचं तरी कसं केल्यावर ते परत उत्पन्न भाव राहतोय नाही राहतोय. आज आमच्या नशिबाने भाव आला होता आम्हाला थोडाफार का व्हायना, शं शंभर दोनशे तीनशे रुपयाला कॅरेट चाललं होतं, पण आज काय नाही, अक्षरशः माती झाली आमच्या मालाची, सगळा सडा झाला, वास सुटला सगळा वावरात, अवघड झाले आमचं. कारण आमच्या ह्या सगळे नाही पण आम्हाला निदान ह्याचा खर्च निदान आम्हाला एक लाख सव्वा लाख दीड लाख काय तुम्हाला मदत आर्थिक मदत होईल तेवढी करावी सरकार. मायबापाची आमच्यावर लय मोठी कृपा होईल एवढं जर आम्हाला सहकार्य केलं, कारण आम्ही ह्यातून वर वर यायची आमची अपेक्षाच नाही राहिली आता. कारण आम्हाला एक सा दीड आणि दोन हात मजुरी मिस्त्री कामाला पाच सहाशे रुपये रोज आहे, त्यातून आम्ही थोडं थोडं वाचून हे काम केलं होतं, प्लॉट लावला होता, ह्याची आशा होती, ह्यातून गेलं. आता आमचं काही नाही, आलं तर ठीक आहे, नाही तर आमच्यावर उपासमारीचीच वेळ आहे, बाकी काही नाही. सुद्धा द्यायला तयार नाही कुणी आज शेतकऱ्यांना. कंडिशन आमची फार बिकट झालेली.